राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण, आरक्षण, संरक्षण आणि वक्फ संस्थांच्या प्रश्नांवर ट्रस्टी संवाद कॉन्फरन्सचं आयोजन केलं होतं.
महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण विषयक आणि वक्फ संस्थांचे प्रश्न तसंच समस्या समजावून घेऊन त्यावर कृतिशील कार्यवाही करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर ट्रस्टी संवाद कॉन्फरन्सचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे राज्य कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी केलं होतं. या कॉन्फरन्सला सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून अनेक शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी, दरगाह, मस्जिद, ईदगाह, मदरसा, कब्रस्तान अशा वक्फ संस्थांचे ट्रस्टी प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांनी समाजाचे प्रश्न आणि समस्या लिखित स्वरूपात आणल्या होत्या. या कॉन्फरन्समध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित खात्याचे राज्याचे MD, Solapur शहर आणि जिल्ह्यातील समस्यांबाबत तात्काळ सोलापूरचे जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, ग्रामीण पोलीस अधीक्षक यांची बैठक लावून या सर्व समस्या लवकर मार्गी लावण्याची सूचना केली. तसंच सोलापूर जमियत ए उल्मा हिंदच्या शिष्टमंडळाला पुण्यातील बैठकीसाठी वेळ दिली. ट्रस्टी संवाद कॉन्फरन्सचं यशस्वीपणे आयोजन केल्याबद्दल सोलापूर शहर जिल्ह्यातील आणि शिक्षण संस्थांचे ट्रस्टी, कुरेशी जमियात, बागवान जमियात, तांबोळी अत्तार जमियात, मौलाना आझाद विचार मंचचे पदाधिकारी, बक्कर कसाब जमियात आणि सोलापूर शहरातील मुस्लिम समाजाच्या प्रतिष्ठित लोकांनी राज्याचे कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांच्या सामाजिक कामाचं कौतुक करून त्यांना धन्यवाद दिले. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ट्रस्टी संवाद कॉन्फरन्समध्ये सत्कार घेणं आणि भाषण टाळून आपला जास्तीत जास्त वेळ कामावर दिल्याचं दिसून आलं. वसीम बुऱ्हाण हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत जवळचे, विश्वासू, खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. सोलापूरचे भूमिपुत्र असलेले वसीम बुऱ्हाण हे आज राज्यातील मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करणारं तरुण व्यक्तिमत्व म्हणून पुढे येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. याप्रसंगी इद्रिस नाईकवाडी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, आमदार संजय मामा शिंदे, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहर अध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष शफी इनामदार, सरचिटणीस लतीफ तांबोळी, आमिर शेख, रियाज शेख, संजीव मोरे, मोहम्मद गौस मुजावर, इस्माईल फुलारी यांच्यासह इतर पदाधिकारी, मुस्लिम समाजबांधव उपस्थित होते. ही ट्रस्टी संवाद कॉन्फरन्स होटगी रोड परिसरातील आसरा चौकातील हॉटेल बालाजी सरोवर इथं मोठ्या उत्साहात पार पडली.
आणि आपण येतात 2024, 16 वर्षाचं काम सांगताय मला.
बरोबर. बरोबर आहे.
एवढा 16 वर्षाचा लगेच मी तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. मी त्याच्या संदर्भात इथं इंद्रेश नायकवडी आहे आणि हा पण आहे, वसीम पण आहे. माझी त्या दोघांना सूचना आहे की या मुद्द्याच्या बद्दल मध्ये जशी सुरुवातीला मी मीटिंग घेतलेली होती मुंबईमध्ये आणि त्याला वक्फ बोर्डाचे पण चेअरमनला बोलवलेलं होतं, तिथल्या सीईओला पण बोलवलेलं होतं, मौलाना आझाद मंडळाच्या पण एमडीला बोलवलेलं होतं आणि तिथं चर्चा केली. काय झालंय, सगळ्या सगळ्या महामंडळांची कर्जमाफी माझ्या माहितीप्रमाणे केलेली नाहीये आणि नाही ना, अण्णासाहेब पाटील महामंडळाची केलेली नाही. त्याच्या संदर्भामध्ये ओबीसीच्या करता कुठलं मंडळ होतं,
ओबीसी आर्थिक विकास महामंडळ.
हा, त्याची पण केलेली नाही, त्याची पण केलेली नाही. म्हणजे मला जी माहिती आहे, कारण 2008ला मी एवढा सिनियर नव्हतो पण मंत्रिमंडळामध्ये होतो, तर त्याची माहिती घेऊन मी त्याच्याबद्दल सांगेन. तोपर्यंत इतर ज्या गोष्टी आहेत, जसं त्या दिवशीची मीटिंगमध्ये मी सांगितलं की येणाऱ्या पुरवणी मागण्यामध्ये मी अधिकचा मौलाना आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला निधी देईल, मी माझा निधी दिला. तुम्ही बजेटमध्ये बघा, मी सांगती टार्गेट पण त्याचं वाढवलं, भाग भांडवल पण वाढवलं. आणि इकडं पण मला अब्दुल सत्तार आणि यांनी सगळ्यांनी सांगितलं की अल्पसंख्याक विभागाला जास्तीचा निधी द्या. मी जास्तीचा निधी दिला, ती तर पुरवणी मागणी होती, त्या पद्धतीने केला. आता तर नवीन अर्थसंकल्पाच्या वेळेस तर मी या सगळ्या गोष्टीचा विचार करणारच आहे.
आज यहाँ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्यक विभाग की जानिब से अल्पसंख्यक समाज के शिक्षण, आरक्षण और संरक्षण, उसी के साथ वक्फ संस्था के जो प्रलंबित प्रश्न हैं उस सब्जेक्ट पर हम यहाँ के जो ट्रस्टी हैं उनका संवाद महाराष्ट्र राज्य के लोकप्रिय दमदार उप मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत आयोजित करण्यात आलेला आहे. आज के इस कार्यक्रम की अध्यक्षता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के हमारे मार्गदर्शक प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील जी तटकरे साहेब, अल्पसंख्यक विभाग के राज्य प्रमुख इद्रिस भाई नायकवाड़ी, सोलापुर.